वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजेच्या सुमारास तालुक्यातील सावळदे येथील तापी नदीत युवकानं उडी मारून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली असून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दीपक अशोक निझरे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार विश्वास सिंधू नगर, मांडळ शिवार, शिरपूर असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील मांडळ शिवारात हेमंत ओंकार महाजन यांच्याकडे दीपक अशोक निझरे हा युवक लहानपणापासून शिक्षणासाठी राहत होता. दरम्यान एकोणीस मार्च रोजी रात्री तो जेवण केल्यानंतर करवंद नाक्यावर जातो असं सांगून घराबाहेर पडला. मात्र तो रात्री उशिरापर्यंत घरी परतला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. शोध घेतल्यानंतर दीपकची एम एच अठरा डी एन झिरो नऊ बेचाळीस क्रमांकाची दुचाकी सावळदे येथील पुलाजवळ आढळून आली. मात्र दीपकचा कुठेही पत्ता लागला नाही. आज वीस मार्च रोजी सकाळी पुन्हा शोध घेतला असता तो तापी नदीत बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. मात्र त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पुढील तपास police head constable Sachin Mali करत आहेत.